जालन्यात भाजपच्या विरोधात काँग्रेसची जोरदार निदर्शने. माफी मागितली नाही तर तीव्र आंदोलन करणार, आमदार कैलास गोरंट्याल यांचा इशारा. जालन्यात भाजपच्या विरोधात काँग्रेसनं जोरदार निदर्शने केली. भाजपचे नेते अनुराग ठाकूर यांनी काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांच्या विरोधात वक्तव्य केलं होतं. त्यामुळं राज्यभरात ठिकठिकाणी काँग्रेसनं आंदोलन केलंय. जालन्यातील गांधी चमन येथे लोकशाही मार्गानं काँग्रेसच्या वतीने आंदोलन करत भाजपचा निषेध व्यक्त करण्यात आला. दरम्यान या वक्तव्याची भाजपनं माफी मागितली नाही तर येणाऱ्या काळात अनुराग ठाकूर यांचे पुतळे जाळून जोडे मारो सारखे तीव्र आंदोलनाचा इशारा काँग्रेसचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी दिला आहे. यावेळी काँग्रेस पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
गांधी यांच्याबद्दल जे अनुराग ठाकूर यांनी जे अपशब्द काढला त्याचा हा एक निषेध म्हणून अभि सध्या गांधी चमनवर हा आंदोलन करीत आहे. आज अण्णाभाऊ साठे यांची जयंती म्हणून हा आमचा एक लोकशाही पद्धतीने निषेध करतोय. पण येणाऱ्या दिवसात जर त्यांनी माफी मागितली नाही तर मग जोडो मारो आंदोलन किंवा त्याचे पुतळे जाळणे, जे विविध आम्हाला प्रदेश काँग्रेस कमिटी जसा जसा ऑर्डर आली, आमचे मित्र शहर आणि जिल्हा काँग्रेस महापालिकाचे अध्यक्ष शेख महमूद साहेब, नंदाताई, आम्ही सर्व या अनुराग ठाकूर बद्दल तीव्र आंदोलन करणाऱ्या भविष्यात जर त्यांनी माफी मागितली नाही तर.